नमस्कार मित्रांनो, Latur property S J YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, फ्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल व प्रॉपर्टीची पूर्ण जाहिराती करा असेल करायची असेल तर मला संपर्क साधा. आमचा ऑफिसचा ॲड्रेस पण दिलेला आहे व एकदा कॉल करू शकता व ऑफिसला एकदा भेट देऊ शकता. चला, आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत व आपल्या ऑफिसचा ॲड्रेस पण दिलेला आहे मित्रांनो, व कॉल करू शकता. चला, आपण एक सुंदर अशा लोकेशनमधील सुंदर अशी प्रॉपर्टी बाराशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये घेऊन आलेला आहोत. पाहू शकता, नांदेड रिंग रोडपासून व पेट्रोल पंपापासून अगदी जवळ असलेले सुंदर असे थ्री बी एच के बंगलो विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता. चला मित्रांनो, आपल्या Latur property S J YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेण्यात आहोत. चला, आपण आता लातूरमध्ये रिंग रोडपासून आलो आलो आहोत. पाहू शकता, हा नांदेड रिंग रोड आहे. हा अगदी पेट्रोल पंप तुम्ही पाहू शकता. हा पेट्रोल पंपच्या अगदी बाजूला हा परंडेकर पेट्रोल पंप आहे. हा लातूरकडे जाणारा रिंग रोड आहे. हा परंडेकर पेट्रोल पंपापासून अगदी जवळ असलेले सुंदर असे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. हा पाहू शकता, हा बंगलो आहे. हा बंगलो सुंदर असे बाराशे पन्नास स्क्वेअर फूटमध्ये आहे. सो पाहू शकता, सुंदर असे गेट, लोखंडी गेट बसवण्यात आलेलं आहे. चला, अगदी ह्याच बाजूला एक बोर तुम्ही पाहू शकता. हा बोर आहे. बोरला फुल पाणी आहे असे ओनरने सांगितले आहे. पाण्याची काही अडचण नाही. महानगरपालिकेचे अगदी पाणी आहे. सुंदर असे स्टाईल्स बसवण्यात आलेले आहे. पाहू शकता, फोर व्हीलर पार्किंग आहे. अगदी ह्याच बाजूला एक पाण्याचा टँक पण दाखवण्यात आलेला आहे. सुंदर असे स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. अगदी बाहेरून पायऱ्या काढण्यात आलेला आहे. वरती भाडेकरू तुम्ही ठेवू शकता. चला, आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. हा आतमधील पूर्ण पी ओ पी फर्निचर केलेले व वास्तूनुसारच बांधलेले हे बंगलो विक्रीस घेऊन आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता, सुंदर असे पी ओ पी करण्यात आलेले आहे. कलरिंगचे काम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कलरिंगचे काम करण्यात आलेलं आहे. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. पाहू शकता. जर कोणाला प्रॉपर्टीची अधिक माहिती घ्यायची असेल तर आमचा संपर्क साधू शकता. आमचा ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे व तुम्ही नंबरवरती कॉल करू शकता व कोणाची प्रॉपर्टी भाड्याने किंवा खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी जाहिरातीच्या माध्यमातून खरेदी विक्री करून देतो. चला, आपण आता बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा फर्स्ट बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेड आहे. तिन्ही बेडरूम हे मास्टर बेड आहेत. पाहू शकता, सुंदर असे बेड. हा सेकंड बेडरूम पण तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूमला पण मास्टर बेड आहे.
मित्रांनो, सुंदर असे बंगलो अगदी विक्रीसाठी आलेला आहे. ओनरने किंमत पन्नास लाख सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगितले आहेत. अगदी लोन पण आहे प्रॉपर्टीवर व तुम्हाला लोन करण्याची काही व वास्तुनुसारच बांधलेले हे बंगलो आहे. किचन रूम तुम्ही पाहू शकता. हा किचनला पण वास्तुनुसारच पूर्व दिशा आहे, पाहू शकता. पूर्ण वास्तुनुसारच बांधलेले हे थ्री बी एच के बंगलो विक्रीस घेऊन आलो आहोत. अगदी हायवे रोडपासून अगदी जवळ असलेले व तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर संपर्क साधू व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क करा. प्रॉपर्टीवर I C I C I बँकेचे लोन आहे. चला आपण आता वरती जाऊया. वरील तुम्हाला एक मास्टर बेड दाखवू शकतो. हा सुंदर असे बांधकाम केलेले हे घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत. हायवे रोडपासून अगदी जवळ असले व भर वस्तीमध्ये आहे. चला आपण आता थर्ड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड फ्लोअर आलेलो आहोत. हा पण मास्टर बेड आहे. सुंदर असे हे मास्टर बेडरूम आहेत. नवीन कंस्ट्रक्शन केले घर आहे व घराची हायवे रोडपासून अगदी जवळ आहे. नवीन कंस्ट्रक्शनच आहे. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर मला संपर्क.